अ, अध्यक्ष महोदय, उमेद मॉल या संकल्पनेच्या माध्यमातून महिला बचत गटांना एक शाश्वत असं दालन अ, उपलब्ध होणार आहे विक्रीसाठी आणि दहा जिल्ह्यांमध्ये हा प्रकल्प राबवण्याचं जे ठरलेलं आहे, अ, मी आवर्जून ही विनंती करू इच्छितो की महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तुळजापूरमध्ये हा उमेद मॉल धाराशिवचा करण्यात यावा, कारण दरवर्षी साधारण दीड एक कोटी भाविक तिथे येत असतात आणि विक्री करण्याच्या अनुषंगाने ते अतिशय योग्य राहील आणि आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना ती मला विनंती करायची होती. आणि प्रश्न हाच आहे की अ, तुळजापूरला खास बाब म्हणून उमेद मॉल अ, राज्य सरकार अ, मान्यता देईल का, हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, महिला सक्षमीकरणाच्या साठी आपण पाहतो की राज्यामध्ये साधारण सहा लाख त्रेपन्न हजार एकशे त्र्याण्णव बचत गट काम करतात. त्यातून आपण साधारण तीस हजारपर्यंतचा फिरता निधी वितरित करण्यात येतो, तो साधारण आठशे बहात्तर कोटी रुपयाचा निधी आपण दिलेला आहे. आणि तीन लाख सत्तर हजार तीनशे पन्नास स्वयंसहायता गटांना दोनशे बावीस कोटी रुपयाचा समुदाय निधी वितरित केलेला आहे. त्यासोबत बँकेकडूनही या सगळ्या बचत गटांना मोठ्या प्रमाणावर अर्थसहाय्य देण्यात येतं आणि त्यातून स्वयंसहायता बचत गटातील महिलांच्या उपजीविकासाठी छोटे छोटे रोजगार महिला करतात. त्या माध्यमातून विविध वस्तूच्या उत्पादनाची खूप मोठ्या प्रमाणावर निर्मिती त्या करतात आणि त्यातून निर्मिती झालेल्या वस्तूंसाठी बाजारपेठ निर्माण करून देण्यासाठी आपण बघतो की शासनाच्या माध्यमातून महालक्ष्मी सरस असेल, जिल्हा स्तरावरचे मिनी सरस असेल, अशा पद्धतीची दालन आपण उपलब्ध करून देतो की ज्या ठिकाणी महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला मार्केट मिळावं आणि त्यांचा माल विक्री व्हावा अशा पद्धतीचा आपण व्यवस्था आपण उभ्या करत असतो. आणि ह्या व्यवस्था उभ्या करत असताना त्या व्यवस्था असतात त्या आठ दिवसासाठी, सात दिवसासाठी, आठवड्यासाठी अशा ह्या व्यवस्था असतात. ह्या व्यवस्था या महिलांच्या उत्पादित केलेल्या मालासाठी कायमची बाजारपेठ, बारमाही बाजारपेठ उपलब्ध व्हावी म्हणून आपण उमेद मॉलची संकल्पना माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडली. मी खास करून सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून कौतुक करेन की जी कल्पना आम्ही मांडली तातडीनं त्याला त्यांनी मान्यता दिली आणि आता मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा उमेद मॉल महिलांच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये करणार आहोत. आणि त्यातला पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही दहा चालू वर्षामध्ये आपण दहा जिल्ह्यामध्ये हा उमेद मॉलची निर्मिती आपण करतोय आणि महिलांसाठी हक्काची बाजारपेठ आपण निर्माण करतोय. माननीय सदस्य महोदय, राणा साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की आपण पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हा स्तरावर हे मॉल आपण करतोय. त्यांनी सांगितलं की तुळजापूरला मॉल झाला पाहिजे, त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि त्या ठिकाणी विशेष बाब म्हणून, खास बाब म्हणून त्या ठिकाणी उमेदचा मॉल व्हावा अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण पहिल्या टप्प्यामध्ये जिल्हास्तरीय मॉल आपण पूर्ण करू आणि खास बाब म्हणून नक्की आपण तुळजापूरमध्ये तो मॉल करण्याचा विचार आपण करू.